नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रविवार आणि आज आहे रथसप्तमी. तर मस्त असं देवी आईचा शृंगार केला मी बघा, कारण की आज आमच्या घरी आहे हळदी कुंकू. त्यासाठी मी चालली आहे वाण आणायला, ते म्हणजे डीमार्टलाच जाणार आहे मी, कारण की तिथे पण खूप छान छान वाण असतात. तर बघा आज रविवार असल्यामुळे किती गर्दी, सकाळी आले तरी पण गर्दी बघा, म्हणजे दुपारी <laughs> नंतर किती गर्दी होईल. तर बघूया आपण असे वाण कसे कोणते आपण घ्यायचे ते आता. तर असं काय नाही, रथसप्तमी झाली तरी काही काही लोकं हळदी कुंकू करतच असतात. तर हे छान छान असे बघा वाण आहे तिथे. प्रत्येकाची प्राईज आहे ना मी तुम्हाला दाखवते, म्हणजे कितीला आहे काय आहे. आता ही प्लेट बघा 79 रुपयाला वगैरे, खूप छान छान होत्या. आणि माझं असं झालेलं काय घेऊ काय नाही. हे बाऊल पण छोटे छोटे खूप मस्त होते. आणि प्रत्येकाच्याच घरात भांडी वगैरे असतात, पण काहीतरी असं वेगळं दिलं ना तर खूप छान वाटतं. कारण की स्टीलचं वगैरे तर भांडी असतातच आपल्या घरात, पण अशा वस्तू नसतात ज्या अशा बघा ह्या छान छान डिझाईनच्या बाऊल वगैरे जास्त नसतात कोणाच्या घरात, असला तर पूर्ण सट असतो तो. तर याच्यामध्ये बघा ह्या पण ना मला खूप छान वाटल्या, एकदम मस्तच वाटल्या ह्या वाट्या पण, बाऊल छोटे छोटे आणि अशा प्लेटी वगैरे होत्या. तर तुम्हाला जे म्हणजे तुम्ही घेऊ शकता इथे येऊन, ते तुम्ही घ्या, खरंच खूप छान आहेत. मी तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला जर आवडलं याच्यामधलं काय तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही तिथे जाऊन घेऊ शकता. तर खूप मस्त मस्त होतं, मला तर खूप आवडलं. आणि जास्त आवडलं ते म्हणजे ही बघा ही छोटीशी अशी हे प्लेट, पण हे ना चटईसारखं आहे, जुन्या चटया होत्या ना तशा टाईपमध्ये. आणि याला खाली ना स्टँड आहे, म्हणजे पाय आहेत बघा खाली, म्हणजे असं ते व्यवस्थित उभं राहू शकतं. आणि इथे ना स्टीलची भांडी पण खूप छान छान होती, एकदम अशी जड जड होती भांडी ही, हलक्यातली नव्हती. तर मस्त होते टिफिन वगैरे, डिश होत्या, वाट्या होत्या. आणि हा टिफिन खूप मस्त आहे, आतमधनं याला पूर्ण स्टील आहे. आणि मी पण एक वाण घेतले देण्यासाठी, तर तुम्हाला दाखवेल मी पुढे काय घेतले ते. तर आता चालले मी घरी, कारण की खूप उशीर झाला आहे. परत घरी जाऊन पण खूप कामं आहेत मला, हळदी कुंकाची तयारी करायची आहे. आणि येतानाच मी डिमार्टमधनं तीळ आणलेले. तर हे तीळ ना पॉलिस्टर नाही आहे, आपले गावठी तीळ असतात ना ते आणलेत मी, पॉलिस्टर तीळ नाही वापरत मी लाडू करताना. याचे लाडू खूप मस्त आणि खुसखुशीत होतात, जास्त चिकट वगैरे होत नाही. आणि याच्यासाठी चिक्कीचंच गूळ वापरायचं आहे. तर तुम्ही बघा मी लाडू कशी करते ती. आणि तुम्हाला माहिती आहे का म्हणजे हळदी कुंकू आपण का साजरी करतो, केव्हापासून करतो? सगळेजण हळदी कुंकू करतात म्हणून आपण पण करतो असं नाही, त्याच्या पाठचे पण गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत. तर जी माहिती मला थोडीफार मिळाली आहे ती मी तुम्हाला सांगते. तर पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती, त्यामुळे स्त्रियांना घराबाहेर पडायला बंधनं होती. महिलांची सामाजिक कोंडी फोडण्यासाठीचा मार्ग म्हणून काही समाजसुधारकांनी हळदी कुंकू कार्यक्रम चालू केला. पहिला हळदी कुंकू सरस्वतीबाई जोशी यांनी पुण्यात 1873ला विष्णू मंदिरात हा कार्यक्रम करण्यात आला. रमाबाई रानडे, आर्य महिला समाज, पंडिता रमाबाई यांच्या माध्यमातून हे कार्यक्रम घेत असत. तसेच सावित्रीबाई फुले यांचे महिला सेवा मंडळ, या मंडळाच्या माध्यमातून महिलांच्या एकत्रीकरण, वैचारिक देवाणघेवाण यासाठी प्रयत्न केले. सर्व वर्गीय महिलांचा सहभाग हे या मंडळाचे वैशिष्ट्य होते. आणि विशेष म्हणजे नंतरच्या काळात स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी रत्नागिरीमध्ये अस्पृश्यता निर्मूलन कार्यक्रममध्ये हळदी कुंकू कार्यक्रमाला विशेष स्थान दिले. जातीभेदाच्या भिंती दूर सारत त्यांनी विविध स्तरातील 40हून अधिक ब्राह्मण आणि दलित महिलांचा एकत्रितपणे हळदी कुंकू कार्यक्रम यशस्वीपणे घेतला. या कार्यक्रमाच्या आयोजनात त्यांच्या पत्नी माई सावरकरांचा मोठा वाटा होता. आणि आपण आज ह्याच थोर लोकांना विसरत चाललो आहे. आज आपण महिला त्यांच्यामुळेच घराबाहेरचं जग बघू शकलो. म्हणून माझा पहिला हळदी कुंकू त्या थोर समाजसुधारकांनाच आहे आणि त्यांच्यामुळेच आज आपण हळदी कुंकूसारखे कार्यक्रम करून सर्व महिला एकत्र येऊन सुख दुःख सगळे आपण एकमेकांना सांगत असतो. तर जी माहिती मला होती ती मी तुम्हाला सांगितली आहे. आणि आता इथे मी ना पाक केला आहे गुळाचा. तर तुम्ही कधी पण आहे ना जास्त गूळ हा पाक करायचा नसतो. बघा, असं पाणी घ्यायचं एका डिशमध्ये आणि त्याच्यामध्ये ना थोडासा गूळ टाकून जेव्हा अशी जेलीसारखी होईल ना एकदम गूळ, तेव्हा समजायचं आपला पाक व्यवस्थित आहे. जास्त कडक झाला नाही पाहिजे. तर म्हणजे जास्त कडक झाला तर असं समजा की तुमचे <laughs> लाडू पण खूप कडक होणार आहेत. तर नेहमी ना गूळ असा जर जेलीसारखा झाला ना तर समजायचं आपले लाडू नरम होणार आहेत. तर त्याच्यामध्ये ना मी थोडी वेलची पावडर टाकली आहे आणि आपले शेंगदाणे, आणि काही काही लोकं कूट करून पण टाकतात, पण माझ्या मिस्टरांना असे ना शेंगदाण्याचे दाणे ना दाताखाली आलेले आवडतात, त्यामुळे मी जरा अर्धे अर्धेच ठेवलेत. आणि याच्यामध्ये डाळ वगैरे पण टाकली आहे भाजकी, आणि याच्यात आता तीळ टाकते. ते तीळ आधी भाजूनच घ्यायचे आहेत, कच्चे तीळ टाकायचे नाही आहेत. तर मस्त असं मी आता सगळं मिक्स करते. आणि हे ना खूप गरम असतो गूळ, त्यामुळे ना गॅस बंद करायचा आहे आणि नंतरच हे सगळं मिक्स करायचे तीळ. आणि तुम्ही कढई खाली घेऊन आता तुम्ही वळायला घेऊ शकता. लाडू वळताना एक लक्षात ठेवायचे की ना मी काही तेल वगैरे लावत नाही, पाणी घेते एका डिशमध्ये आणि चटका लागायला लागला ना तर थोडंसं पाणी लावते हाताला. त्यामुळे काय होतं, त्या पाण्यामुळे ना तीळ हाताला चिटकत नाही आणि आपल्याला गुळाचा चटका लागत नाही. तर अशा प्रकारे मी सगळे लाडू करून घेतलेत. बघा हात पण किती लाल लाल झालेत माझे.
बोलतात ना, जेव्हा हाताला चटके तेव्हा मिळते भाकर, असंच झाले आज लाडवाबद्दल. तर मी मस्त अशी आता माझी तयारी पण करून घेणार आहे. इथे पहिलं हळदी कुंकाचं सगळं मांडून घेतलं आहे. बघा, मी ना डीमार्टमधनं ह्या छोट्या छोट्या बाऊल आणलेल्या, ज्या आपल्या केळीच्या पानाच्या असतात ना डिश वगैरे, त्या टाईपमध्ये त्या वाट्या आहेत. म्हणजे आपण त्या प्रसादीसाठी वगैरे घरामध्ये नैवेद्य वगैरे वाढतो देवांना, तेव्हा ते आपण त्याचा उपयोग करू शकतो. म्हणून मी तसं घेतले, कारण की केळीचं पान हे प्रत्येकाच्या घरात असतंच. ते डिश आलेत तर बोललं वाट्या घेऊया आपण. तर इथे बायकांची यायची आता सुरुवात झाली आहे आणि आमच्या कोकोची पण सुरुवात झाली मध्ये मध्ये यायची. तर सर्वांना माझं ना देवघर खूप आवडतं. तर आणि मलाच खास करून आमच्या घरामध्ये देवघरच आवडतं मला. हा कोपरा खूप आवडतो. तर छान आता बघा, ही छोटी पोरगी पण आलेली, ती पण देवीचाच अवतार असते. त्यामुळे लहान मुलं पण आपल्या घरी आली तर त्यांना पण तुम्ही वाण नाही दिलं तर खायला द्या, फुलं द्या. आणि सगळेजण येतच होते, आम्ही मस्त अशा गप्पा मारत होतो. असं रोज आपण भेटत नाही, रोज कोणाकोणाच्या घरी जात नाही, पण असं काही असलं ना तर सगळेजण येतात, आपण पण जातो सगळ्यांकडे, तर खूप बरं वाटतं. जर आपणच त्यांच्याकडे गेलो नाही तर ते पण येणार नाही. म्हणून जर कोणी हळदी कुंकवाला बोलवलं तर नक्की जा. आणि यांना तर तुम्ही ओळखताच, ही माझी वहिनी आणि ही माझी बहीण आहे. तर माझी बहीण आली याचा मला खूप आनंद आहे, कारण की माझे दाजे वारून आता 3-4च वर्ष झालेत. ती सहसा कोणत्या हळदी कुंकवाला वगैरे जात नाही, पण मी तिला नेहमी समजवते, असं काय नसतं गं, आपण लहान होतो तेव्हा कुठे आपलं लग्न झालेलं होतं तरी आपण हळदी कुंकू लावायचो, मग आत्ता काय होतं, असं काय नसतं. आम्ही तिला खूप समजवतो, पण असो ती येत नाही, पण माझ्यावर तिचा जीव आहे, माझ्यावर प्रेम आहे, त्यामुळं ती प्रेमापोटी येते आणि मी त्याच्यातच आनंदी आहे खूप. तर असा माझा छान असा कार्यक्रम झाला आहे. तुम्हा सर्वांना आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला? जर खरंच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.